तुमच्या एवढी अक्कल कुठं आहे मले?
नाही, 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 अजिबातच नाही म्हणावा.
हे घमंडाची भाषा झाली शाहीर साहेब. म्हणजे आम्हाला अक्कलही नाही ना आम्हाला कलमही नाही चालवता येत.
नाही.
तुम्हालाच खूप कलम चालवता येते. तुमचं एवढं कवित्व आहे हो.
हॅलो, ब्रह्माशाहीर उपाटीन घ्या चांगलं.
तुमचं एवढं कवित्व आहे हो.
आली बाजूवर.
विचार करायला आहे काय शाहीर साहेब? प्रश्न आता एक गाणं गावलं चौताली शाहीर साहेबांना.
नाही.
तर कुंभार कोण, मडके कोणते घडवले? मनरूपी कुंभार आणि विचाराचे त्यांना मडके घडवले शाहीर साहेब.
हो ना.
हे रजतम सत्व नको सांगा चुत्या बनवायचं. हा. मी नाही सांगणार. मनरूपी कुंभार विचाराच्या मडके घडवले विचाराचे आणि इच्छा नावाची माती घेऊन ते मडके घडवले शाहीर साहेब.
नाही. अच्छा.
हे तुमच्या प्रश्नाचे उत्तर.
उत्तर आहे.
हा. मी ना गाडगे महाराजचे उत्तर दिलं तर म्हणे त्याच्या तुम्ही ना मंत्र नाही सांगला म्हणे.
माय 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 माय.
काही उपदेश सांगा म्हणता, काही मंत्र सांगा म्हणता. डोकं जाग्यावर ठेवा शाहीर साहेब.
असा.
दुय्यम करायला आले. अरे वा रे तुमची शाहिरी.
अरे वा.
इस राउंड में की है तूने घमंड की भाषा.
अरे वाह, क्या बात है.
इस राउंड में की है शाहीर बागड़े जी तूने घमंड की भाषा और सब लोग देख रहे हैं तेरा तमाशा.
तमाशा.
सब लोग देख रहे हैं
तेरा तमाशा.
तेरा तमाशा, मगर हम घमंड की भाषा बर्दाश्त करेंगे नहीं.
नहीं.
घमंड की भाषा बर्दाश्त करेंगे नहीं. रख देंगे स्टेज पे गुरु ज्ञान से चीर फाड़ के. आपको क्या और किसी को डरेंगे नहीं.
डरेंगे नहीं, डरेंगे नहीं, डरेंगे नहीं.
आपको क्या लगा ब्रह्मा शाहीर डर जाएगा?
नहीं.
आपने मुझे मच्छर समाज के हाथ मिलाया है. शाहिर साहब, आपको भी मालूम है, मैंने भी अच्छे अच्छे धुरंधर को पानी पिलाया.
पानी पिलाया है, पिलाया है, पिलाया है.
तुझे क्या लगा ब्रह्मा शाहीर डर जाएगा?
नहीं.
आज तेरी तमन्ना पूरी करूंगा, उसके बाद भलाई मर जाऊंगा.
अरे वाह, क्या बात है, क्या बात है.
उसके बाद भलाई मर जाऊंगा शाहिर साहब. अरे होगा तू तुर्रे का बादशाह, इधर खड़ा वजीर है.
हाँ.
होगा तू दुनिया का बादशाह, इधर खड़ा वजीर है.
वजीर खड़ा.
चला ले कितने भी तीर, ये मरने को हाजिर है.
हाजिर है.
सर कट जाए मेरा परवाह नहीं, भाग के नहीं जाऊंगा और हाथ जोड़ के माफी मांगने मैं तेरे पास नहीं आऊंगा.
नहीं आऊंगा, नहीं आऊंगा.
तेरे पास नहीं आऊंगा. आता तुम्ही ना गाणं गावलं, आता माझं बी गाणं आवका.
कसं?
एक माकड बयाड बनलं गा एका कास्तकारावर तणलं. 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 एक माकड बयाड बनलं, एका कास्तकारावर तणलं.
बनलं. हा.
शाहीर साहेब सांगतील.
हो ना.
ते माकड कोणतं?
हो.
आणि तो कास्तकार कोणता?
असं.
कोण्या कास्तकारावर तणला आणि ते माकड कोणतं बयाड झालं?
माय सांगतील आता का तवा?
हे तुम्हाला सांगायचं आहे शाहीर साहेब.
मग?
तर ते माकड कसं होतं?
कसं? ते सांगतील.
तो शेतात गेला शेतकरी, कास्तकार शेतात गेला आणि त्या झाडावर बसला होता. तर ह्या त्याले गोटे मारे, हा त्याले गोटे मारे, तर तो माकड याच्या गोटे मारण्याकडे काही लक्ष देत नव्हता.
शांत, शांत राहा का? शांत राहा, शांत राहा. चालू द्या जी.
गोटे मारण्याकडे लक्ष देत नव्हता. त्यावेळेस त्या कास्तकाराच्या लक्षात आलं का सालं हे माकड बयाड बनलं, एका कास्तकारावर तणलं. तेव्हा तो कास्तकार त्या माकडाले म्हणते, पण त्या माकडाले एवढा गर्व होता, माझ्यासारखा जंगलामध्ये कोणी बंदर नाही, कोणी माकड नाही माझ्यासारखा, मी एवढा ज्ञानी आहो.
हो ना.
तर तो माकड काय समजे स्वतःले?
काय समजी?
बघा.
स्वतःला ग्रेट समजे, ग्रेट.
हा, चालू द्या, साहेब. चालू द्या.
जंगलामध्ये माकडाला नव्हता काही मान. जंगलामध्ये माकडाला नव्हता कवडीचा मान. अन स्वतःले समजे तो तुर्रम खान.
माय, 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 तुर्रम खान.
गोटे मारून फेकल्याचं नव्हतं त्याले भान.
आणि नंतर लक्षात आलं त्याचे बैरे होते कान.
काय कानाला बोरा होता.
बैरा होता का हो बंदर?
हो.
आणि तो कास्तकार गोटे मारे.
होय.
पण ते असं नाही करे ना असं नाही करे.
असंही नाही करे बाबा, बोरा राहिला ना त्याला कुठं मार.
त्याले वाटलं कास्तकाराले का मी एवढे गोटे मारून राहिलो, साला हे हालत नाही डुलत नाही, याच्या मतलब ते बैर आहे, त्याला इशारा सही नाही होऊन राहिला.
हो. हो. नाही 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 नाही
आता बागडे शाहीर म्हणतील मले माकड म्हणलं, हे तुम्हाला सांगायचं आहे मी कोणाले म्हणून राहिला, तो कास्तकार कोण इथला आहे ते.
नाही.
हा, तुम्हाला नाही म्हणणार, थोडा ज्ञानी शाहीर आहो मी, पागल नाही आहो. आपल्या मनातल्या मनात ठरलं का एका कास्तकारावर तणलं, एका माकड वयाड बनलं का एका कास्तकारावर ठरलं. एका माकड वयाड बनलं का एका कास्तकारावर तणलं, एका माकड वयाड बनलं का एका कास्तकारावर तणलं. तर त्या माकडाला आला राग, त्या कास्तकारानं मारले त्याले गोठे, ते बसलं होतं
हो.
गोटे.
झाडावर, ते माकड खवरलं. त्यानं का केलं, तू घरी जा म्हणे आपल्या, त्या कास्तकाराले म्हणे तू आपल्या घरी जा, तू रात्रभरात नाही सोय लावून ठेवली तर मी बी नावाच्या माकड नाही.
काय केलं? असं. हो. हो ना. माकड नाही.
मग त्या माकडानं का केलं त्या कास्तकाराच्या, बघा लक्ष असू द्या.
काय केलं?
अरे शांतता राखा ना. ए डेव्हलप.
एवढे शब्द ऐकून त्या माकडाले आला राग, गहू मोडला धान मोडला, मोडला पूर्ण बाग.
माय माय माय, पूर्णच पडलं का बा?
हाड.
एवढे शब्द बोलून आला त्या माकडाले राग, गहू मोडला धान मोडला, मोडला शाहीर साहेब पूर्ण बाग.
हो.
कोणता गहू कोणता धान कोणता बाग हे तुम्हाला सांगायचं आहे.
मा. हो.
होय.
ते माकड कोणतं,
हो का?
हो ना.
तो शेतकरी कोणता आणि ते शेती कोणती,
हो.
असा.
ते तुम्हाला सविस्तर सांगायचं आहे शाहीर साहेब. हा. एवढे शब्द ऐकून भाऊ आला त्याले राग, गहू मोडला, धान मोडला, मोडला पूर्ण बाग.
असं.
हा. कास्तकाराले म्हणे, तुनं पाहिला नाही माझा भाग आणि कोणती फसल काढते, मी लावतो तिले आग.
माय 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 माय. असं म्हणाले.
तुनं मले दिवसभर गोटे मारले.
हा.
मले जंगलात चरू नाही दिलं.
असं.
मी दिवसभर झाडाच्या खाली उतरू दिलं नाही.
दिलं नाही.
तर त्या बंदर माकडानं का केलं?
काय केलं?
तो कास्तकार घरी गेला.
हा.
आणि त्या माकडानं त्याच्या कास्तकारीतलं पूर्ण धान, गहू, जेवढाही माल होता, बगीचा पुरा सत्यानाश आणि पाहतो म्हणे, तू कोणती फसल घेते तर नाही आग लावली म्हणे मी ना, तर मी माकड जातीचं नाही म्हणे.
नाश केला. हा. अगं बाई.
खरोखर ज्ञानी म्हणत असताना शाहीर, तर या गाण्याचा अर्थ काढून दाखवता मला एका एका शब्दाचा.
हो. मा देते.
लिहून ठेवा, नाही तर मुदत देतो तुम्हाला. मग काय केलं त्या माकडानं?
काय केलं? सांगा बरं.
त्याचं शेपूट भलतच पणलं गा, एका कास्तकारावर तणलं, एका माकड बयाड बनलं, एका कास्तकारावर तणलं. एका माकड बयाड बनलं गा, एका कास्तकारावर तणलं, एका माकड बयाड बनलं गा, एका कास्तकारावर तणलं. दुसऱ्या दिवशी शेतकरी शेतात आला.
हो.
आणि आपल्या शेतातली पूर्ण धुडधाणी पाहून, गव्हाची, धानाची, बगीच्याची, त्याच्या चेहऱ्यावर पाणी नाही राहिलं. त्यानं हार मानली त्या माकडाने शाहीर साहेब. त्या शेतकऱ्यानं हार मानली. तर काय झालं बघा शेवटच्या कडव्यात.
सांगा.
शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर नाही राहिलं पाणी आणि पूर्ण शेतीची त्या माकडानं केली धुडधाणी. माकडाले संतान किती सांगा गुरुज्ञानी, आणि शाहीर ब्रह्माची तुम्ही लक्षात ठेवा वाणी.
वाणी.
शाहीर ब्रह्माची तुम्ही लक्षात ठेवा वाणी.
वाणी.
त्यानं शेवटचं गीत एक म्हणलं गा, एका कास्तकारावर तणलं, एका माकड बयाड बनलं गा, एका कास्तकारावर तणलं. एका माकड बयाड बनलं गा, एका कास्तकारावर तणलं, एका माकड बयाड बनलं गा, एका कास्तकारावर तणलं.
शाहीर साहेबांना एक दुय्यमी म्हटलं.
हो.
एक चौताली म्हटली. आता मी पण दुय्यमी हे गाणं झालं. आता माझी चौताली सांगा. मी तर सांगलं तुम्हाला कुंभार कोणता, मडकं कोणतं, माती कोणती घेतली. आता तुम्ही मले हे माकडाचं सांगा. मले माकड म्हणलं नको म्हणजे, नाही तर मले माकड म्हणलं म्हणा आणि ब्रह्मा शाहीर कास्तकार झाला म्हणा, असं नाही.
हो.
येथ सांगा, येथ.
कोठं?
शरीरात.
हो का?
माकड कोणतं, कास्तकार कोणतं, बाग बगीचा पूर्ण आहे इथं. इथं का नाही? इथं पंढरी आहे, इथं रामायण आहे, महाभारत आहे. शाहीर साहेब, तुम्हाला मालूम आहे, ज्ञानी आहे. आता माझी चौताली बघा, माझ्या चौतालीकडे लिहून ठेवा एक एक शब्द. काय म्हणतो?
कशी?
राजा घरी एक मुलगी जन्मले. राजा घरी एक मुलगी जन्मली, अन नव्हते हात पाय हो.
नव्हते हात पाय हो. नव्हते हात पाय हो.
जन्म मृत्यूचं
अंतर सांगा.
जन्म मृत्यूचं
अंतर सांगा.
कोण बाप माय हो या
मायो धीरे धीरे हो जिना.
अरे जन्म मृत्यूचं अंतर सांगा, कोण बाप माय हो या
धीरे धीरे हो जिना.
राजा घरी एक मुलगी जन्मली, नव्हते हात पाय.
हो.
अशी मुलगी एका राजाच्या घरी जन्माला आली, तिले हात नाही, पाय नाही, तोंड नाही, काही नाही, काही नाही.
मा, काहीच नव्हता का बा?
काही नाही, शरीर नाही पूर्ण.
कशी का झाली होती?
पण तिचं शरीर बिना तोंडाची, बिना हाताची, पायाची मुलगी, पण पाहायला खूप सुंदर होती.
असं नाही? गोरी.
सुंदर. तिचं नाव चालते अजूनही.
हो का?
या जगात नाव चालते तिचेवालं अजूनही. शाहीर साहेब.
तर ती मुलगी जन्माला आली अशी एक.
हो.
तर तिच्या जन्म मृत्यूचं अंतर सांगा, म्हणजे ती किती वर्षानं मेली, तिचं वर्ष सांगायचे आहे का ते एवढे वर्षानं किंवा एवढे दिवसाच्या वयानं ते मेली. मग काय झालं? एवढी सुंदर मुलगी जन्माला आली, त्याच्या बाद ते मुलगी हसू लागली, खेळू लागली, आपल्या जीवनात मग्न झाली बिचारी. हसू लागली, खेळू लागली, झाली जीवनात मग्न. किती जणांना तिले भोगली, कोठं झालं लग्न? तर त्या पोरीले, त्या राजाच्या पोरीले नवरे किती झाले हे सांगा मले. पाचच्या वरून झाले म्हणा, पाचच्या वरून. पाचच्या वरून हे आकडा सांगला तुम्हाला. तर ते नवरे कोणते ना किती झाले सांगा मले, ऐकून घ्या. हसू लागली, खेळू लागले,
हसू लागली, खेळू लागले, झाली जीवनात मग्न हो, झाली जीवनात मग्न हो. किती जणांना तिने भोगली, अन
किती जणांना तिने भोगली, कुठं झालं लग्न हो,
या धीरे धीरे हो.
अरे किती जणांना तिने भोगली,
अन कुठं झालं लग्न हो, या धीरे धीरे हो.
बिना हातापायाची मुलगी, तिचं वय मर्यादा सांगणे आहे. आणि त्या मुलीले पाचच्या वर नवरे झाले.
ओगे बाबा, पाचच्या वर?
हो, पाचच्या वर. तर ते नवरे कोणते पाचच्या वर झाले हे तुम्हाला सांगायचे आहे. आणि त्या पाच नवऱ्या संग पाचच्या वर जेवढे तिचे पती झाले, ते लग्न कोण्या ठिकाणी झालं ते ठिकाण सांगा शाहीर साहेब. मग काय झालं?
काय झालं?
त्या राजाच्या पोरीचं लग्न झालं.
हा.
मग तिनं आपले पती घेतले जेवढे होते तेवढे.
हा.
आणि ते प्रपंचासाठी निघली बिचारी. चला, आता आपले नवरे घेऊन लग्न झालं, तर ते आपल्या प्रपंचासाठी निघली. तर काय झालं शाहीर साहेब?
प्रपंचासाठी, प्रपंचासाठी बाई निघाली जोरासोरानं. प्रपंचासाठी बाई निघाली जोरासोरानं.
हो.
जाता जाता तिले रोखलं किती चोरानं.
मग चोरायनं रोखला का बा?
तिच्या नवऱ्याले आणि तिले रोखलं, ते चोर किती होते?
हा.
सर्व येतं. तर्क लावा तर्क. तुम्हाला कलम चालवता येते, मला कलम नाही चालवता येत.
नाही, नाही.
ज्ञानी म्हणता, लावजा तर्क.
होय ना.
एवढंच गाणं सोडवजा.
हा.
याच्यात सर्व शाहिरी आली.
होय ना.
हा, लक्षात ठेवा. तर ते चोर किती होतं? तिचे नवरे न थे नवऱ्याले त्या थे न तिले न नवऱ्याले त्या चोराईनं रोखलं. तर किती चोराईनं रोखलं? तेवढे चोर असून ते नवरे हातात नाही लागले, ते हातात नाही लागले. बघा काय झालं.
प्रपंचासाठी बाई निघाले. प्रपंचासाठी बाई निघाले चोरान हो, चोरा चोरान हो, चोरा चोरान हो.
चोरा
अर्ध्या रस्त्यात तिले रोखली अन
जाता जाता
तिला रोखली किती चोरान हो, या धीरे धीरे हो दिला. अरे जाता जाता तिले रोखली किती चोरान हो, या धीरे धीरे हो दिला.
कोणाच्या हातात नाही लागली ती बाई.
हो का?
हातात लागली नाही आणि तिनं आपल्या पतीने सोडलं नाही, तर आपले पती आणि ते बाई नंतर स्वर्गात गेली शाहीर साहेब. त्या चोराची ताकद नाही झाली तिले रोखाची, ते बाई स्वर्गात गेली. तर ते मुलगी कोणती, एवढं सविस्तर तुम्ही समजावून सांगा. बघा शेवटच्या कडव्यात काय झालं.
नाही कोणाच्या हाती लागले. नाही कोणाच्या हाती लागली, अन काय तिच्या कर्मात हो.
काय तिच्या कर्मात हो.
कवी ब्रह्माची कवी कल्पना, या कवी ब्रह्माची कवी कल्पना गेली स्वर्गात हो, या धीरे धीरे हो. यानंतर माझा राऊंड समाप्त झाला. शाहीर साहेब बागडेजी स्टेजवर येऊन आपल्या कार्यक्रमाला सुंदर सुरुवात करतील.
हो.